नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, बऱ्यापैकी नाही म्हणलं तर पूर्ण महाराष्ट्रामधून आपल्या NAVKRANTI AGRO एजन्सीला उदंड असा प्रतिसाद आपले शेतकरी बांधव देत आहेत. मित्रांनो, काहीतरी विशेष आपण शेतकऱ्यांना देतोय म्हणून तर लोक आपल्या दुकानाला येत आहेत. तर आज आपल्या दुकानाला चक्क कुठलं गाव आहे, काय नाव आहे त्यांना आपण विचारूया. कुठलं गाव, नाव सांगा तुमचं.
माझं नाव चंद्रकांत श्रीहरी हाके आणि हे माझे वडील आहेत श्रीहरी दत्तराव हाके. आम्ही हिंगोली जिल्ह्यामधून औंढा तालुका या तालुक्यातून आलेलो आहोत आणि इथली ते फवारा मशीन आहे ती यांचं सरांची व्हिडिओ बघून आलेलो आहोत. तर ते शेतीसाठी खूप उपयुक्त येतील अशी आम्हाला ते अंदाज होता आणि ते आता बघतोय आम्ही, त्या त्यानुसार आम्ही इथं अं, बघायला आलो.
शेतामध्ये काय आता बाग वगैरे किंवा कसे?
शेतात अ, म, आमचे असेच अ, म, गहू, अम, सोयाबीन हे असे सर्व पी भुईमुग हे असे पीक राहतात.
भुईमुग,
त्यासाठी अ, फवारणीसाठी खूप अडचण येत होती.
हळद हळद राहते,
हां,
बरोबर.
हळदीला ड्रिचिंगसाठी.
हळद राहते. हां, तर अ, त्यासाठी फवारणीसाठी खूप अ, चांगलं जरा सोयीस्कर काहीतरी यंत्र पाहिजे होतं आणि सरांच्या व्हिडिओमधून थोडंसं ते आम्हाला समजलं, जरा चांगल्या प पद्धतीनं जरा फवारता येईल वगैरे, त्यामुळे ते आलेलो आहोत बघायला आम्ही.
हम्म बरोबर. तर मित्रांनो, आपल्याकडे जवळजवळ कोळपणी यंत्रापासून ते मोठ्या ट्रॅक्टरपर्यंत आपल्याकडे साडेतीनशे वस्तू आपल्या शेतकरी बांधवांसाठी विक्रीसाठी आपण ठेवलेल्या आहेत. <clears throat> आता मी तुम्हाला थोडक्यात या पा मशीनची काय आहे मशीन आणि ह्यांनी कशा पद्धतीनं कुठली मॉडेल आपल्याला खरेदी केलेलं आहे ते आपण मी तुम्हाला दाखवत आहे मित्रांनो. तर बघा, सर्वप्रथम आपल्याकडे हे जे शेतकरी बांधव आले त्यानंतर त्यांना सगळी आपण वेगवेगळी व्हरायटी दाखवली की लहान चिंटू दाखवला, त्यानंतर मोठी मशीन दाखवली, वेगवेगळ्या प्रकारच्या मशीनी दाखवत दाखवत त्यांना असं वाटलं की आपल्याला एक हजार फुटापर्यंत फवारणी झाली पाहिजे, बरोबर?
फवारणी झाली. बरोबर.
तर एक हजार फूट जर अंतर काय थोडं नाही मित्रांनो. आणि मग एक हजार फुटाची मशीन जर ह्यांना सुचवायचं म्हणलं तर योग्य मार्गदर्शनाची गरज आहे. आज प्रत्येक ठिकाणी तुम्हाला ही मशीन बघायला मिळेल, खरेदी करायला मिळेल, परंतु योग्य मार्गदर्शन मात्र आपल्या NAVKRANTI AGRO agency पंढरपूरमध्येच मिळेल मित्रांनो. कारण का एक हजार फूट जर ही मशीन काम करत असेल तर निश्चितपणानं शेतकऱ्याला आपल्याला फवारणीसाठी सुटेबल राहील.
बरोबर.
आता बघा, <clears throat> सर्वप्रथम आपल्याकडे काय केलेलं आहे आपण, हे इंजिन पेट्रोल इंजिन सात एच पीचं आहे. सात एच पी इंजिनला डायरेक्ट आपण हा एस टी पी बसवलेला आहे. ह्या इंजिनला फुली जर बसवली तर पुढे एस टी पी सुद्धा बसवता येतो. म्हणजे तुम्हाला सांगतो की ही दोन काम करतंय, इंजिन आणि एस टी पी. आता एस टी पीचं फिरवल्यानंतर तुम्हाला एक हजार फुटापर्यंत तुम्हाला फवारणी करता येते. ह्याला तीन पिस्टन एस टी पी म्हणायचं. बावीस नंबर एस टी पीचा मॉडेल आहे आणि इंजिन आपल्याला सात एच पीचं पेट्रोल आहे. एका लिटरला एक ते दीड तासापर्यंत ह्याला ॲव्हरेज आहे.
ओके.
आता हे इंजिन पेट्रोलवरचं असल्यामुळं ह्या इंजिनवर एस टी पी फिरवला आणि एस टी पी फिरवल्यानंतर आपल्याला एक हजार फूट पाईप चालली, ही पहिल्यांदा लक्षात आलं.
ओके.
परंतु मगाशी यांचा एक असा प्रश्न होता की हजार फुटावर जर मी उभा असेल आणि फवारणी करत असेल तर त्यावेळेस आपल्याला पुन्हा जर अचानक तिथं गन बंद केला तर काय होईल?
हां. हां. हं.
तर मित्रांनो, या एस टी पीला असं एक सिस्टीम आहे की त्या ठिकाणी जर आपण गन बंद केला, गन म्हणजे फवारणी, आपण जो पुढं नोजल म्हणतो, काय तुम्ही तुमच्या भाषेत काय म्हणता, गन म्हणता, तर तो जो नोजल आहे तो बंद केल्यानंतर आपल्याला काय होईल की या ठिकाणी हा रिटर्न वॉल आहे, ह्या रिटर्न वॉलमधून राहिलेलं पाणी म्हणजे एक्स्ट्रा पाणी आपल्या टाकीमध्ये जाईल.
फवारणीचा, हां. बरोबर. तेच गणच म्हणा. हां. हं. हं. बरोबर.
म्हणजे याला ऑटो सिस्टीम स्प्रिंग दिलेले आहे, मी तुम्हाला जेवढा पाहिजे.
हं, हं, हं.
आणि इथे एक काटा दिला आहे बघा मित्रांनो, या काट्याच्या आधारे तुम्ही प्रेशर ठेवू शकता, वीस, तीस, चाळीस असा बार प्रेशर असतो, पाण्याला बार प्रेशर असतो आणि तो प्रेशर आपण जेवढा पाहिजे तेवढा ठेवू शकता आणि तुम्ही फवारणी करू शकता.
हं.
गाड्या धुणं असेल, मगाशी बाबा बोलले ड्रिचिंग करणं असेल, फवारणी करणं असेल, या प्रकारच्या सगळ्या कामं आपला हा एस टी पी करतोय.
हं.
आता झिरो मेंटेनन्समध्ये ही वस्तू चालणार आहे, कारण पेट्रोलला जास्त मेंटेनन्स नसतो, बरोबर आहे.
हं. बरोबर.
आता थोड्याच वेळामध्ये आपण ह्यांना तुम्हाला डेमो दाखवणार आहे, ऑइल कसं भरायचं, त्यानंतर हे बाकीच्या सगळ्या प्रोसेस आपण तुम्हाला दाखवणार आहे.
बरोबर.
आता राहिला प्रश्न पाईपचा. आता हा फ्लेक्झिबल पाईप आहे मित्रांनो, म्हणजे हा कडक नाही.
हं.
आता हा फ्लेक्झिबल पाईप यांनी घेतलेला आहे, एक नंबर क्वालिटीचा फ्लेक्झिबल पाईप आहे.
हं.
आता थोडे बऱ्याच शेतकरी बांधवांना ही जी व्हिडिओ पाहत असतात त्यांना बऱ्यापैकी माहिती नसतं कशाला काय म्हणायचं, नवीन असतात.
हं. हां.
तर मी तुम्हाला सांगतो की हा जो पाईप आहे ह्याला आपण इनलेट पाईप म्हणतो, म्हणजे पाणी याच्यातून आत येतं किंवा औषध. हे इनलेट पाईपला ही जाळी आहे, स्टिनर म्हणतो आपण त्याला.
बरोबर. हं.
त्यानंतर ही आउटलेट आहे, सॉरी ही रिटर्न आहे.
हं. हं.
आता आउटलेट आपण पाईपला जोडतो, तर ही रिटर्न आहे. तर ही रिटर्न काय होतं की एक्स्ट्रा झालेलं पाणी आपल्या टाकीमध्ये सोडण्याचं काम करतं.
हं. हं. सोडण्यात येतं.
दुसरा एक ह्याचा फायदा असा होतो, या ठिकाणी जर थोडंसं एक आपल्या ड्रिपचं जे जॉयनर वगैरे जर बसवला तुम्ही इथं, तर तुमचं औषध ढवळण्याचंही काम करतं हे, म्हणजे लक्षात आलं का?
हं, हं. ओके. हां, हां.
तर मित्रांनो, औषध ढवळण्याचं कामसुद्धा हे रिटर्न पाईप करू शकतं.
हं.
फक्त या तोंडाला आपल्याला बारीक
जोडावं लागेल ते.
थोडक्यात जॉयनर किंवा काहीतरी लावायचं, म्हणजे ज्याला पिचकारी चालली पाहिजे, बरोबर.
जॉईनर. हं, हं.
पिचकारी चालली की बरोबर ते औषध ढवळलं जातं. आता त्यानंतर हे गन पण आपण ह्यांना फ्री दिलेला आहे. तर असा पद्धतीचा हा गन आहे मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचा गन.
पूर्ण इंजिन, एस टी पी आणि पाईप हे सगळं जर काही खरेदी करायचं असेल तर NAVKRANTI AGRO agency, Reliance petrol पंपाच्या समोर, मेकॅनिकल लाईन, पंढरपूर या ठिकाणी तुम्ही भेट देऊ शकता. तर आपण थोड्याच वेळामध्ये चालू करून दाखवूया. त्याच्या अगोदर आपल्याला बाबांची प्रतिक्रिया घ्यायची. काय वाटलं तुम्हाला बाबा, कशी माहिती काय?
हे फवारा सध्या चांगला वाटला आम्हाला. एका जागेवर मजूरदार कमी लागतात. आणि पैपानं लांब जाऊन फवारून येता येते, टाक्या भरून ठेवल्या की पाठीवर घ्यायचं काम नाही.
बरोबर बरोबर.
त्याच्यासाठी थ्रो काढतो आम्ही. हम्म.
तर इतक्या लांबून हिंगोली आणि तुमचं कुठलं गाव म्हणलं ते?
जोडपिंपरी.
हम्म.
जोडपिंपरी. आणि जे नामदेव महाराजांनी फिरव फिरवले देऊळ जगा माझी ख्याती, म्हणजे ज्या ठिकाणी घटना घडलेली आहे की नामदेव महाराज ज्यावेळेस, काय घटना तुम्हाला आठवते का ती?
बरोबर. बाबालाच माहित असेल.
तुम्हाला माहिती असेल
नाही, ते अं,
वेगवेगळ्या आख्यायिका आहेत त्याच्या.
त्याच्या अलग अलग हे सांगतात.
काय तरी तुमच्या भागातलं आहे म्हणून तुम्हाला माहिती,
एखादी कोणती माहीत असेल तुम्हाला? हम्म.
हो,
नाही,
म्हणून विचारतो.
बरोबर आहे.
माहीत आहे.
ते कीर्तन करीत होते मायाने पाठीमागं, ते
हम्म.
बर बर
समोर ते करू दिलं नाही त्यांना. ते त्यांना मंदिराच्या पाठीमागं जाऊन कीर्तन केलं आणि ते मंदिराचं पूर्ण तोंड फिरलं त्याचं.
बर बर.
हम्म.
म्हणजे नामदेव महाराजांच्या आयुष्यातील जी घटना आहे की फिरवले देऊळ जगा माझी ख्याती, म्हणजे जर कीर्तन समोर मंदिराच्या करून नाही दिलं म्हणून नामदेव महाराजांनी कीर्तन पाठीमागं चालू केलं, परंतु हा परंतु काय झालं की ते मंदिर मंदिराचं दिशा बदलली किंवा ते मूर्तीची पिंडीची दिशा बदलली.
हम्म. हो, अजून दुसऱ्या पण आहेत त्याला कथा अजून, पण ते एक हां पूर्णच फिरलं. हम्म. बदलले, बरोबर.
तर त्याची सविस्तर या ठिकाणी ही औंढ्या नागनाथवरून आल्यामुळं आपण एक चर्चेचा विषय म्हणून आपण या ठिकाणी घेतलेला आहे.
हम्म. बरोबर.
तर मित्रांनो, आता आपण थोड्याच वेळामध्ये ऑइल भरून यांना चालू करून दाखवणार आहे. कोणी तर पेट्रोल आणा, पेट्रोल.